नमस्कार मित्रांनो, मी धीरज तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, कसे काय, मस्त मजेत आहात ना तुम्ही? आपला मागचा व्लॉग तर बघितलाच असेल, खूप मोठं असं तुम्हाला अर्नाळा फिश मार्केट मी तुम्हाला दाखवलं. थोडासा लॉंग व्हिडिओ झाला तो, पण खरंच खूप मजा आली. तो तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल अशी मी आशा करतो. आणि आज तुम पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी एक मस्त असा व्लॉग घेऊन आलेलो आहे. संध्याकाळची वेळ आहे, मागे तुम्ही सनसेट बघतच असाल. इतका क्लिअर नाही दिसत आहे आता सध्या, पण एक शॉर्ट जर मला घ्यायला भेटला तर मी तुम्हाला दाखवतो त्याचा शॉर्ट. बाकी संध्याकाळची वेळ आहे आणि आता संध्याकाळच्या वेळी आम्ही कुठे चाललो आहे असा तुम्हाला प्रश्न पडलाच असेल. तर याआधी बघा, आम्ही जेव्हा बोरिवलीला असायचो तेव्हा तिथली एक जत्रा तुम्हाला दाखवलेली. त्याच्यानंतर आपल्या विरारमध्ये एक ॲक्वेरियम आलेलं, फिश ॲक्वेरियम, त्याचा एक व्हर्टिकल ब्लॉग मी बनवलेला, तो सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केला. परंतु आज आपण एका मस्त अशा ठिकाणी चाललेलो आहोत, सो त्याचा तुम्ही एक सिनेमॅटिक बघा. मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत. चार मिनिट गाडीचं डिस्टन्स आठशे मीटर, थोडं चालत दहा मिनटं जावं लागेल. इथे असा छोटासा रोड आहे, त्यामुळे आम्ही गाडी इथे साईडला लावली आहे या टेम्पोच्या मागे. बाकी त्याच्या पार्किंगला व्यवस्थित अशी जागा नाही आहे, त्यामुळे बाकी बघा ना, खूप छोटा रोड आहे, त्यामुळे एकदम कॉम्पॅक्ट जागेत आपण गाडी लावले कशी बशी रोडच्या आतमध्ये. आता थोडंसं आपण आठशे मीटर आहे, थोडं दहा मिनटं आपण चालत जाऊया, मग आपण पोचू. चला तर मित्रांनो, आम्ही इथपर्यंत आलेलो, पण जसं की तुम्ही समोर बघताच आहात, फक्त ओनली टू व्हीलर्स इथे अलाउड आहेत आतमध्ये, फोर व्हीलर अलाउड नाही आहे. त्यामुळे आम्हाला इथून यू टर्न मारून आम्ही गाडी आतमध्ये पार्क केली. स्वतः आपण आपल्या इथून स्ट्रेट टू स्ट्रेट चालत जायचं आहे. सोबत आहेत आपले मम्मी आणि पप्पा. Let's go. तर असा काहीसा रस्ता आहे. अजून आपण जत्रेपासून दहा मिनिटाच्या अंतरावरती आहोत. थोडंसं आपण चालत गेलो की आपण पोचू. तर लोकांनी ना इथूनच स्टॉल लावायला सुरुवात केली आहे. बघता इथे खाण्यापिण्याचा एक स्टॉल आहे, इथे कपड्यांचा स्टॉल आहे.
बाकी मेन जत्रा पुढे आतमध्ये आहे तिथे, तर तिथपर्यंत आपल्याला जायचं आहे. बघूयात आपण तिथे कोणकोणत्या राईड्स आहेत, काय आहे, शॉपिंग करण्यासाठी काय काय आहे. सो ते सगळं आपण एक्सप्लोअर करूयात हळूहळू. थोडंसं आम्ही चालत आलो, त्याच्यानंतर इथे आम्हाला एक मंदिर पाहायला मिळतंय.
खेळ आहे ते बघ, खेळायचं तिकडे.
मंदिर आहे गणपती बाप्पाचं मंदिर आहे, छोटंसं पण सुंदर बनवलंय, एकदम मस्त आहे. समोर आतमध्ये गणपती बाप्पाची मूर्ती आहे. तर आता बऱ्याच वेळानंतर आपल्याला इथे असे प्रॉपर स्टॉल्स पाहायला मिळतात. इथे सर्व सुकामेवा वगैरे आहे आणि या साईडला इथे खेळण्यांचे शॉप्स आहेत. तर फायनली मित्रांनो आम्ही येऊन पोचलेलो आहोत जत्रेमध्ये. बराच एवढं चाललो चाललो चाललो, दुकानाची रांग काही संपत नव्हती. बरेच वेळा चालल्यानंतर मी पूर्ण जर शूट घेत बसलो असतो ना तर दुकानं तर संपली नसती, उलट व्हिडिओ लय मोठा झाला असता. त्यामुळे थोडं चालत आलो आणि आता प्रॉपर इथे जत्रा म्हणजे दिसतंय की इथून सगळे राईड्स जे आहेत ते सुरू झालेले आहेत. पाठीमागे छोटे मुलांची राईड तुम्हाला दिसत असेल कॅमेराच्या त्या साईडला असे वेगवेगळे राईड्स आपल्याला दिसत आहेत. लांबून आम्हाला आकाश पाळणा दिसतच होता, जो की असा चमकत होता लाईटीमुळे. सो आता जवळजवळ वाजलेले आहेत सात वाजत आलेत I think so. So रात्री आम्ही यासाठी आलो कारण की जगामगाने मला बघा असं होतं. सो मस्तपैकी आता आपल्याला नाईट व्ह्यू पण ही जत्रा आता एक्सप्लोअर करूयात. बाय the way तुम्हाला जत्रेचं नाव सांगायला विसरलो मी, तर जत्रेचं नाव आहे निर्मळ निर्मळ जत्रा. तर जत्रेचं नाव आहे निर्मळ जत्रा. सो तिथे आम्ही आलेलो आहे, नालासोपारामध्ये आहे. कधीपर्यंत आहे याचं काय आपल्याला मला कल्पना नाही आहे. सो आम्हाला पण हे आमचे जे शेजारी होते एकदम खास फॅमिली मेंबर आहेत ते आमचे, तर त्यांनी आम्हाला सजेस्ट केलं की धीरज तू या ठिकाणी जा, निर्मळ जत्रा आहे नालासोपारामध्ये. त्यांनी आम्हाला लोकेशन पण शेअर केलं, त्याच्यामुळे आम्ही तिथे आता आता आलेलो आहोत. आणि आता आपण पूर्ण हे जे आहे ते एक्सप्लोअर करूयात. आणि इकडे आहेत मम्मी आणि पप्पा. हाय.
मी आता व्हिडिओ एडिट करताना पाहिलं की व्हिडिओमध्ये एक मुलगा हाय करत होता, तेव्हा माझं लक्ष नव्हतं, पण लक्ष असतं तर मी त्याला नक्कीच व्हिडिओमध्ये क्लिअरली घेतलं असतं.
सो इथून आपल्याला छोटे छोटे राईड सुरू झाले आणि तिकडे समोर सर्व मोठे राईड्स आपल्याला पाहायला मिळतात. बाय the way मी हा ट्रायपॉड घेऊन आलेलो, पण मला वाटत नाही याचा काही यूज मला करता येईल, कारण की आवाज माझा तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. तर आता इथे मम्मी जरा इयरिंग्स बघते. खूप युनिक युनिक इयरिंग्स आहेत असे मार्केटमध्ये, जिथे आमच्या इथे मार्केट लागतो ना तिथे तर आम्ही असे पाहिले नाहीत. खूप असे युनिक युनिक आहेत. बघूया.
तर मम्मीने एक सिलेक्ट केलं आहे ते चाळीस रुपये.
नाही, बघते मी, बघते मी, घेत नाही.
बट घेत नाही आहे आपण, बट जस्ट आम्ही बघतोय.
<laughs> हम्म, बघते.
पण याच्यापेक्षा हे छ- कुठे गेले ते
नाही.
आत्ता तिथे? हा, हे वाले चांगले होते, जरा मोठे आहेत ते, बरेचसे छोटे होते.
चल.
तर आता इथे लहान मुलांच्या राईड सुरू झाल्यात आणि समोर बघताय दोन दोन आकाश पाळणे आहेत. एक त्यातला पाठीमागचा स्लो चालतोय, पुढचा फास्ट चालतोय. आणि इथून आहे एंट्री, इथून राईड्स करण्यासाठी एंट्री आहे आणि आजूबाजूला काही दुकानं पण आहेत. सो आपण इथून एंट्री करूया, बघूया. हे बघ मम्मी, आता इथून पूर्ण ग्राउंड चालू झालंय, इथून पूर्ण मैदान चालू झालंय आता.
काय?
हे मैदान रोड आहे, बाकी इथे आपला पक्का रोड होता. मित्रांनो, रिअल लाईफ मधल्या स्कूटी पण आता लहान मुलांच्या खेळण्यामध्ये ॲड केलेत. आणि मध्ये जो कार्टून आहे तो आपण बघितलाच आहे, पतलू आहे तो, पतलू, मोटू पतलू मधला पतलू कॅरेक्टर उभा केलाय. इथे आहे भूत बंगला आतमध्ये, इथून आपण एंट्री दिसत नाही, तिथे एंट्री आहे, इथे आउट आहे. आतमध्ये पूर्ण असं भूतभूतवाला असेल. इकडे बघताय पाणीपुरीचं स्टॉल आहे मोठंच्या मोठं, समोर आईस्क्रीमचं हे आहे आणि इकडे आपल्याला बलून शूटिंगचं गेम दिसतोय. त्याच्यानंतर इथे आहे ट्रेन, वाव, इथे ट्रेन राईड आहे. इथे बघताय ट्रेन राईड आहे. इथे इथे लहान मुलांचं जम्पिंगवालं सेक्शन आहे. त्याच्यानंतर इथे पण ही राईड, ही पण मस्त राईड आहे, ही वाली, ही वाली. मला मी पहिल्यांदा एवढं जत्रा तर फिरलो आहे, पण पहिल्यांदा एकाच जत्रेमध्ये असे दोन दोन आकाश पाळणे बघितलेत. It's amazing. तर बऱ्याचशा राईड इथे आपल्याला बंद पाहायला मिळत आहेत, जास्त राईड्स इथे चालू नाही आहेत. बऱ्याचशा राईड्स लहान मुलांच्याच चालू आहेत, बाकी ज्या मोठ्या माणसांच्या राईड्स ज्या आहेत ना त्या चालू झालेल्या नाही आहेत. पुन्हा इथे आपल्याला हे रिंग टाकण्याचा गेम दिसतोय, नाही बॉ अच्छा बॉल शूटिंगचा, रिंग टाकण्याचा नाही, बॉलचं हे गेम आहे. आणि इथे आहे बोट, बोट राईड आहे.
आम्ही तिघंजणही संपूर्ण जत्रा एक्सप्लोअर करत होतो. बऱ्याचशा लहान मुलांच्या राईड चालू होत्या आणि मोठ्या माणसांची एक राईड मला चालू दिसली, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. आणि मी काय कोणत्याच राईडमध्ये बसलो नाही, कारण की इथे जेवढ्या पण राईड्स होत्या त्या माझ्या सर्व राईड्स भरपूर साऱ्या जत्रांमध्ये लहानपणापासून फिरून झालेल्या आहेत, एन्जॉय करून झालेले आहेत, सर्व राईड्सचा आपण आनंद घेतलेला आहे.
असं बघायला गेलात तर मोठी जत्रा नाही आहे, बट अशी लांब पूर्ण जत्रा आहे. अशी एवढी मोठी आपण म्हणतो ना तशी जत्रा नाही आहे. जास्त काही इथे दिसत तरी नाही आहे, बट बघूया आपल्याला जेवढं दिसतंय तेवढा मी तुमच्यासोबत सर्व शेअर करण्याचा पूर्ण प्रयत्न करतो. मित्रांनो, आम्ही एंडपर्यंत आलो, इथे एंड झालेला आहे, त्यामुळे आता आम्ही पुन्हा युटर्न घेतोय.
तर पूर्ण लांबच्या लांब खूप जास्त आहे. हम्म, बघूया आता आपण अ, या साईडला आलो, आता या साईडला कुठले कुठले स्टॉल आहेत बघूया. मगाशी आपण जाता जाता सर्व या साईडचे स्टॉल जास्त करून आपण पाहिले, तर लेफ्ट साईडचे बघूया. म्हणजे तेव्हा पण लेफ्ट साईडच होती, बट आता या साईडला आल्यावरती ही वाली लेफ्ट साईड. राईड्स खूपच कमी आहेत, बाकी असे खाण्याचे पिण्याचे, असे खेळणे, शॉपिंगचे दुकानं असे भरपूर जास्त आहेत. राईड्स थोडे हवे होते, त्या मानाने कमी आहेत राईड्स. बाकी आत्तापर्यंत जे जत्रा फिरलं त्याच्यामध्ये राईड्स जास्त आणि असे स्टॉल्स फारच कमी पाहायला मिळतात असं आहे. बट इथे उलटं झालं आहे. मित्रांनो, आत्ता आम्ही एक, अ, जाळी घेतलेली आहे आणि आता इथे आम्ही प्लेट्सवाल्याच्या इथे आलो आहे. तर, अ, इथे आपल्याला असं वेगवेगळ्या साईजच्या प्लेट्स, वाट्या, चम्मच, ट्रे आणि असे डिझायनर प्लेट्स भरपूर पाहायला मिळतात. तर त्याच्यामध्ये आम्ही हा एक ट्रे सिलेक्ट केला आहे, प्लस या वाट्या सिलेक्ट केल्या आहेत आणि त्या प्लेट्स पण आहेत आपल्या, त्या प्लेट्स पण आम्ही घेतल्या आहेत. त्याची डिझाईन बघा इथे आहे, हे बघा त्याच्या डिझाईन्स आहेत इथे.
बघितलेत मी.
सो या डिझाईनच्या आम्ही प्लेट्स घेतलेल्या आहेत, मस्त अशी डिझाईन वाटली. आणि त्याच्यामध्ये या ज्या, अ, सहा प्लेट्स, आपलं सहा वाट्या आहेत त्याच्यामध्ये त्या आम्ही घेतल्या. आणि इथे ट्रे
आहे ना ह्याच्यापेक्षा एवढाच आहे.
साईज सेम आहे, खाली डिझाईन वेगळं आहे.
हम्म,
हे वाला डिझाईन चांगलं आहे.
हे चांगलं वाटतं. भाव बरोबर करून दे म्हणा आता.
तर इथे आम्ही या सहा प्लेट्स, त्या सहा वाट्या आणि एक ट्रे घेतलेला आहे.
पन्नास और इधर एक सौ बीस शंभर साढ़े तीन सौ।
आणि हे दादा चांगले आहेत, त्यांनी आम्हाला नीट व्यवस्थित ज्या प्लेट्स एक एक चेक करून दिल्या, सर्व चांगल्या क-, अ, बघून दिल्या. त्याच्यामध्ये काय होतं, बाकी काय काय फॉल्टी होत्या आणि काय काय ना डाग होते, सो त्यांनी आम्हाला बरेचसे निवडून दिले.
ये ले लो, सौ रुपये छह लगा देंगे आपको। इधर देखो, क्वार्टर प्लेट आप क्वार्टर ले लो दीदी।
आणि इथे आहेत, अ, बाउल आहे, ज्याच्यामध्ये आपण डाळ, भात, भाजी वगैरे असं काढून ठेवू शकतो. म्हणजे ओव्हरऑल जर तुम्ही बघितलात ना तर इथून तुम्ही संपूर्ण असा डिनर सेट घेऊन जाऊ शकता. जसं की बघा इथे बाउल आहे, तो याच्यामध्ये तुम्ही भाजी, डाळ, भात काढून ठेवू शकता. इथे असं डिझायनर प्लेट्स आहे, त्याच्यामध्ये तुम्ही हे करू शकता. आणि दादाने आम्हाला इथे, अ, एक छोटी प्लेट सुद्धा दिलेली आहे असं. त्यासोबत ट्रे आहे, त्या सहा वाट्या आणि सहा प्लेट्स. सर्वात मोठी साईज आहे ते प्लेटची तिकडे आहे बघा, ते ते आहे ना, हे त्या साईडचं आम्ही घेतलेलं आहे. आणि ही एक जाळी घेतली इथे बाजूला ते दुकान दिसतंय ना, इथून आम्ही एक जाळी घेतले.
त्याच्यावरती आपल्याला असे निखारे वगैरे भाजायला, तंदूर रोटी वगैरे बनवायला म्हणजे बरं पडतं. पण चिकन वगैरे फ्राय करायला याच्यावरती आपण असं करू शकतो. सो मस्तपैकी आम्हाला इथे दोनशेला सहा प्लेट्स आणि त्या सहा वाट्या काहीतरी पन्नास साठ रुपयाला होत्या. ट्रेचं मी विसरलो. आणि छोटी प्लेट तर आपल्याला फ्रीमध्येच दिलेली आहे. बाकी ह्याची कॉस्ट आपल्याला पडलेली आहे इथे एकशे वीस रुपये. बघूयात आता आपल्याला कशी क्वालिटी निघते, काय निघते ते आपल्याला वापरल्यावरतीच कळणार आहे. सो आतापर्यंत आम्ही या चार ते पाच वस्तू घेतलेल्या आहेत मित्रांनो. चांगल्या वाटल्या म्हणून घेतल्या आणि माणूस खूप खरंच खूप हंबल आहे, त्याने आम्हाला नीट व्यवस्थित अशा प्लेट्स ज्या त्या शोधून दिल्या चांगल्या चांगल्या, कारण काही फॉल्टी होत्या, काही ना डाग होते, ते त्याने निवडून आम्हाला बरोबर दिले.
आणि कधीतरी छान आहेत ना वापरण्यासाठी.
स्वतः आम्ही तर आम्ही हे केलेलं आहे शॉपिंग इथे.
कधीतरी छान आहे ना वापरण्यासाठी.
हां, कधीतरी छान आहे. चला तर आता बघा पूर्ण आपल्या राईड्स वगैरे ते एंड झालेला आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला लांबच्या लांब रस्ता सुरू झाला आहे. पुन्हा एकदा आपल्याला परत असे दुकानं वगैरे पाहायला मिळणार आहेत जोपर्यंत आपण एक्झिट करत नाही तोपर्यंत. अगेन आपल्याला इथे साईबाबा मंदिर, त्याच्याच बाजूला तिकडे हनुमान मंदिर सुद्धा पाहायला मिळतंय. मगाशी गर्दी होती म्हणून आम्ही जास्त तुम्हाला दाखवलं नाही दोन मंदिर. तिकडे गणपतीचं मंदिर आपल्याला पाहायला भेटलेलं. इथून जाताना मंदिर बघितलेले पण तेव्हा गर्दी होती. सो आता इथे जरा फ्री आहे म्हणून तुम्हाला मी आता हे मंदिर दाखवतोय. सो आपल्या इथे साईबाबांचं मंदिर आहे आणि तिकडे आहे हनुमानाचं मंदिर. मित्रांनो आता इथे आम्ही मध्येच थांबलेलो जरा प्लेट्स वगैरे बघायला. भरपूर अशी स्टीलची सर्व भांडी आहेत, ग्लास, चमचे, प्लेटी, थोडे बा आपलं टोप वगैरे आहेत. तर चांगले असे जाडजूड वाटले, मजबूत वाटले. त्याच्यामुळे मग आम्ही इथे ह्यातलं एक घेतलं आणि ह्यातल्या दोन प्लेट्स घेतल्या.
छान आहेत ना, असे जाड पण आहेत आणि आणि असे जाड पण आहेत, छान आहेत असे, क्वालिटी चांगली वाटली.
हां हम्म हां जाडजूड आहेत म्हणून आम्ही घेतलं.
भांडी आहेत पण आपल्याला कशी आवड असते जास्त घेण्या, घेतच राहतो आपण. आणि छान आवडली मला.
भांडी लागत राहतात ना त्याच्यामुळे.
भांडी भरपूर आहेत.
हे मस्त असं जाडजूड आहे, चांगलं हेवी क्वालिटी आहे.
चांगली जाड आहे आणि हेवी क्वालिटी आहे, छान आहे.
हम्म आणि यातल्या दोन प्लेट्स घेतल्या. ही नाही, इथे डिझाईन झाली प्लेनवाले.
हम्म.
असे भरपूर आहे काय ना काहीतरी. तर आता संपतच आलंय जवळजवळ. आम्ही जिथून एंट्री केलेली तिथेच आलोय आता. बाकी पूर्ण एक्सप्लोअर करून तर आपलं झालेलंच आहे. पूर्ण आतमध्ये आपण स्ट्रेटपर्यंत गेलेलो आणि पूर्ण आता बाहेर पण आलो एवढं. चला आता आपण बाहेर जाऊया.
हे छान वाटते ना.
आहे तिथे असे छोटे छोटे फ्लावर पॉट्स वगैरे आहेत, घरामध्ये असं सजवून ठेवू शकतो.
सांगा.
हम्म सर्व इथे डेकोरेशनचं सामान आहे.
कितीला?
तर मित्रांनो, आम्ही आलो पूर्ण जत्रा फिरून, जिथून एंट्री केलेली तिथूनच आम्ही एक्झिट करून बाहेर आलो. आणि बोलाल तर एक मी ॲव्हरेज जत्रा म्हणेन या जत्रेला, because आतापर्यंत आम्ही जेवढ्या जत्रा फिरलो त्या ह्याच्यापेक्षा खूप मोठ्या आणि असं स्ट्रेट टू स्ट्रेट नव्हत्या. असं एक मोठं ग्राउंड असायचं आणि त्याच्यामध्ये असं असायचं.
हे काहीतरी वेगळं.
जनरली आपण तसंच बघतो गावाकडे पण, पण इथे कसं होतं, एकदम स्ट्रेट टू स्ट्रेट रस्ता होता, जसं आपलं मार्केट भरतं त्या पद्धतीमध्ये. तर ओव्हरऑल माझा यासाठी टू पॉईंट फायच्याला मी रेटिंग देईन पाचमधून. हाफ रेटिंग तुम्ही समजू शकता याला. त्या जसं मी एक्सपेक्ट केलेलं की जत्रा असू अशी असू शकते तशी असेल.
आणि हा आपल्याला असा वेगळा अनुभव पहिल्यांदाच आहे ना?
हां, हा वेगळा अनुभव आला.
हा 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 वेगळाच वाटला आम्हाला.
जशी मी एक्सपेक्ट केलेली की मोठी जत्रा असेल, आतमध्ये असं पूर्ण ग्राउंड असेल, असं मिक्स मसाला असेल, तसं काही नव्हतं.
काय.
आणि आज वर्किंग डे आहे त्याच्यामुळे गर्दी पण फारशी नव्हती. बट ठीक आहे, प्रत्येक ठिकाणाचं वेगवेगळं असतं, त्यात जेव्हा आपण एक्सप्लोअर करणार तेव्हा आपल्याला माहिती पडणार. विरारला फिश ॲक्वेरियम होतं, ते खूप सुंदर होतं आणि आतमध्ये जत्रा पण होती, ते खूप भारी होतं. बाकी आता इथे आम्ही नालासोपारामध्ये आलो निर्मळ जत्रा पाहायला. निर्मळ गाव आहे हे ॲक्च्युली. हे बघा पूर्ण असं पाठीमागे, त्यामुळे असं छोटा रस्ता आहे. सो असा ओव्हरऑल आमचा एक्सपिरियन्स होता. आणि बाकी बोलाल तर खाण्यापिण्याच्या वस्तू जास्त होत्या.
आणि आम्ही खरेदी
त्याच्यानंतर तुम्हाला अजून मी दाखवलं ते म्हणजे लहान मुलांच्या राईड्स जास्त होत्या. मोठ्या माणसांसाठी राईड्स फार कमी होत्या, ज्या की अजून पाहिजे होत्या असं मला वाटतं, कारण इतर जत्रेमध्ये खूप साऱ्या राईड्स असतात. आणि बाकी आम्ही काही खाल्लं पिल्लं नाही वगैरे, कारण इथे कसलंही तेल वापरतात, त्याच्यामुळे खाणं खूप रिस्की आहे.
खरेदी
उगाच आपण खायचो आणि आपल्याला काहीतरी त्रास व्हायचा, त्यापेक्षा आम्ही काहीच खाल्लेलं नाही.
नाही, खरेदी केलेली ती आम्हाला गरजेची जी असतात घरामध्ये तेच आम्ही खरेदी केलेले.
बाकी हां, खरेदी आम्ही जास्त काय मोठे मोठी खरेदी नाही केली.
अशी काही जास्त मोठी पण खरेदी केलेली नाहीये.
नॉर्मल आपले छोटे छोटे ज्या वस्तू असतात, ज्या रेग्युलर आपल्याला यूज होणार आहेत किचनमध्ये वगैरे, तेच आम्ही घेतलेले आहेत.
<laughs> हा. तर लागतात.
बाकी अशी जास्त काय आम्ही शॉपिंग नाही केलेली आहे. असे बघायला गेलं तर भरपूर दुकानं होती. लहान मुलांना जर इथे तुम्ही आणलं तर ते तुम्हाला सोडणारच नाही खेळणी घेतल्याशिवाय, असं आहे.
<laughs> खेळणी भरपूर आहेत.
आणि जे विकणारे आहेत त्यांचे रेट्स मग ऑटोमॅटिकली वाढतात लहान मुलांना बघितल्यावर.
<laughs> लहान मुलांची मज्जा, जाम मज्जा, खेळणी आहेत भरपूर तर.
हां, ते तर त्यांना खेळणी तुम्हाला द्यावेच लागतील असे आहे. बाकी जत्रा कधीपर्यंत आहे, काय आहे याचं तर काही इथे डिटेल नाहीच पाहायला भेटलं, की असं कुठेतरी लिहिलं असेल की बाबा या डेटपासून ते या डेटपर्यंत, या टायमिंगपासून ते या टायमिंगपर्यंत असेल, असं काहीच नव्हतं. सो ही एक वेगळीच जत्रा होती म्हणायला गेलं तर.
तर अशी जत्रा तर मी तरी कधी पाहिली नाही आहे. बाकी तुम्ही अशी जत्रा कधी पाहिली आहे का मला नक्की कमेंट करून सांगा. ओव्हरऑल माझा एक्सपिरियन्स ॲव्हरेज होता म्हणेन मी, जास्त काय असा माझा चांगला असा एक्सपिरियन्स नव्हता या जत्रेमध्ये. बट ठीक आहे, मी इथे एक्सप्लोअर करायला आलेलो, म्हटलं आहेत आपल्या जवळ अर्धा तासाच्या अंतरावरती, सो जाऊन बघूयात काय आहे काय नाही. बाकी येताना तर आम्हाला खूप जास्त ट्रॅफिकसुद्धा लागली, बट ठीक आहे, ती ट्रॅफिक पाच ते पंधरा मिनिटाची होती, त्याच्यानंतर आम्ही सुसाट आलो. बाकी आता चाललेलो आहोत घरी, रात्रीची वेळ झालेली आहे. अ, बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून सांगा. तुम्ही याआधी अशी जत्रा बघितली आहे का ते सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल चॅनलवर तर जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, आपले शॉर्ट्स व्हिडिओ जे आहेत ते रेग्युलर आपल्या चॅनलवरती येतच असतात. मोठे मोठे व्हिडिओ मी आहे ते तुमच्यासाठी जेव्हा मला वाटेल की बाबा हे इन्फॉर्मेटिव्ह आहे, तुमच्यासाठी हे सगळं शेअर करावं, तेव्हा मी तुमच्यासाठी असे चांगले चांगले व्हिडिओ बनवतो. बाकी असे अफरातफरी व्हिडिओ मला बनवायला आवडतसुद्धा नाहीत आणि ते बघायला तुम्हाला कदाचित कंटाळा पण येऊ शकतो. बट असे जिथे जेव्हा मी फिरायला वगैरे जातो तेव्हा असे व्हिडिओ तुम्हाला पण आवडतात. बाकी आपले शॉर्ट्स व्हिडिओ ज्यामध्ये आपण रेसिपीज दाखवतो, कधी इतर ठिकाण आपण फिरतो, ते सर्व तुम्हाला मी शॉर्ट्स व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करतो. जनरली काय बऱ्याच लोकांना शॉर्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन येत नाही, त्यासाठी तुम्ही प्लीज शॉर्ट नो आपलं हे चॅनल ओपन करून तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ आपले पाहू शकता. सो जातो आपण आता घरी, भेटतो तुम्हाला एखाद्या नवीन व्लॉगमध्ये.